अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी 31 मार्चला स्वामी प्रकट दिन आहे आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण सर्वजण अनेक सेवा करत आहोत. अनेक सेवेंना आपण सुरुवात देखील केलेली आहे आणि ज्यांनी सुरुवात नाही केलेली त्यांनीसुद्धा कोणत्या प्रकारची सेवा करायची किंवा स्वामींसाठी आपण काही ना काही करायला हवं, तर त्यासाठी जर आपल्याला सेवा जमत नसेल तर नेमकी कोणती सेवा आहे जी आपण म्हणजे स्वामीचरित्र सारामृत तुम्हाला वाचायला जमत नसेल तर अगदी स्वामींची आवडणारी सेवासुद्धा आपण 5 मिनिटांची किंवा 10 मिनिटांची सेवासुद्धा करू शकतो. त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, नक्की बघा. तर या ठिकाणी स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, तर तो नेमका कसा करायचा आणि मूर्ती नसेल तरीसुद्धा मग आपण नेमकं कशी सेवा करायची ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 31 मार्चला स्वामी प्रकट दिन आहे, अगदी जवळ आलेला आहे. तर आपण आत्तापासूनच सेवेला सुरुवात केलेली आहे, म्हणजे आधीपासून केलेली आहे आणि ज्यांनी नाही केलेली त्यांनी लवकरात लवकर सेवेला सुरुवात करायची आहे. आणि या ठिकाणी स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण स्वामींची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर बघा छान असं वस्त्र घेऊन ठेवायचं आहे आपल्याला स्वामींना वस्त्र घालण्यासाठी. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर काय करायचं हे सुद्धा मी पुढे सांगणार आहे, परंतु अगोदर मूर्ती असेल तर अभिषेक कसा करायचा ते बघूया. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करण्यासाठी आपल्याला पंचामृत लागणार आहे. तर पंचामृत नसेल तर तुम्ही साधं दुधाने जरी अभिषेक केला तरीही चालणार आहे. परंतु बघा स्वामी प्रकट दिन आहे, काय काय करावे आणि काय करू नये असं आपल्याला झालेलं असतं. तर या ठिकाणी आपल्याला पंचामृताची तयारी ठेवायचीच आहे. आणि त्या अगोदर बघा पंचामृताने स्नान घातल्यानंतर आपल्याला छान असं वस्त्र लागणार आहे, तर ते अगोदरच तुम्हाला घेऊन ठेवायचं आहे. तर या ठिकाणी बघा आता स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना सर्वप्रथम आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करायला घेताना आता या दिवशी स्वामी प्रकट दिन आहे, तर आपण संपूर्ण देव्हारा स्वच्छ करून सगळ्याच देवांच्या मूर्तींना अभिषेक करणार आहोत. ते तुमच्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे तर स्वामी सेवा करत असताना अगोदर आपल्याला काय करायचं आहे बघा, दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्वामींना आपल्याला स्वामींची जी मूर्ती आहे ती एका ताम्हणात आपल्याला घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक करताना आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू ठेवायचा आहे. सतत हा जप आपल्याला सुरू ठेवायचा आहे. श्री सुक्ताचं सुद्धा आपल्याला नंतरनं पठण करायचं आहे, परंतु सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करतच आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे.
आता हा अभिषेक किती वेळेस करायचा किंवा किती वेळ करायचा हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. मग तुम्ही 11 वेळेस 21 वेळेस केला तरीही चालणार आहे. सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने आणि नंतर मूर्ती थोडीशी आपल्या हाताने पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्वामींचं आवडतं अत्तर आपल्याला तुमच्याकडे हिना अत्तर असेल तर ते लावून घ्या. आणि त्यानंतर स्वामींना जे तुम्ही नवीन वस्त्र आणलेलं आहे ते वस्त्र स्वामींना घालून घ्यायचं आहे. स्वामींना आपण अष्टगंध किंवा चंदनाचा टीका लावायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे स्वामींना जे काही माळ तुम्ही आणलेली असेल किंवा हार आणला असेल फुलांचा तो किंवा एखादा गजरा तुम्हाला या दिवशी मिळाला तर अतिशय उत्तम. तुम्हाला जर चाफ्याच्या फुलांचा हार मिळाला तर तो अतिशय उत्तम. नाहीच काही मिळालं तर तुमच्या आवडीप्रमाणे जो हार तुम्ही आणणार तो हार तुम्हाला स्वामींना घालून घ्यायचा आहे. छान असा मुकुट घालून घ्यायचा आहे. जितकी सुंदर मूर्ती तुम्हाला सजवता येणार आहे तितकी सुंदर. बघा, नुसतं मी बोलत आहे तरी माझ्या डोळ्यासमोर चित्र असं उभं राहिलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जितकी छान मूर्ती सजवता येणार आहे, जितकी सेवा करता येणार आहे तितकी तुम्हाला करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना जसं मी सांगितलं की तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला एकत्रित पंचामृताने अभिषेक नसेल करायचा तर सर्वप्रथम पाण्याने, नंतर खूप लोक आहेत असे की बहुतेक पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने अभिषेक करत असतात. मग तुम्ही पाण्याने, नंतर दुधाने, मग मधाने, दह्याने असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जरी तुम्ही एक एक आपण पंचामृतामध्ये जे काही पदार्थ वापरलेले आहेत त्या पदार्थाने तुम्ही अभिषेक स्वामींना केला तरीही चालणार आहे. एकत्रितपणे पंचामृताने अभिषेक केला तरीही चालणार आहे. सर्वस्वी आपल्या भक्तिभावाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर जे पाणी तुम्ही घेतलेलं आहे अभिषेकाला त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकून घेऊ शकतात. आणि असा अभिषेक झाल्यानंतर आणि स्वामींना मी जसं सांगितलं तुम्हाला की तुम्ही अष्टगंध किंवा चंदनाचा टीका लावून, हिना अत्तर लावून, छान असं वस्त्र घालून, नंतर मुकुट घालून घ्यायचा आहे. जो हार आणला आहे, जी फुलं आणलेली आहे ती वाहून घ्यायची आहे. कंटिन्यू तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जप मात्र तुम्हाला थांबवायचा नाही. तुमच्याकडे जर मंत्र घरात चालू असेल तर अतिशय उत्तम, त्यासोबतच तुम्हाला सुद्धा जप करायचा आहे. म्हणजे कळत न कळत आपल्या तोंडून ते मंत्र जप केला जातो आणि ती सेवा आपल्या हातून घडत असते. या दिवशी जितकी सेवा करता येणार आहे तितकी करायची आहे आपल्याला.
आता बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत ही तुम्हाला सेवा करायची आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वामींना त्यांच्या आसनावर बसवायचं आहे. आसनावर बसवल्यानंतर तुम्हाला स्वामींना धूप ओवाळून घ्यायचा आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि स्वामींना जे काही फुलं आणलेली असेल ती ठेवायची आहे. खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जर तुम्ही बेसनाचे लाडू वगैरे या दिवशी बनवले तर ते अर्पण करायचं आहे. स्वामींचा आवडता नैवेद्य तुम्ही स्वामींना अर्पण करायचा आहे. जे काही तुम्ही घरामध्ये साधं जेवण बनवलेलं असेल त्याचा नैवेद्य तुम्ही स्वामींना ठेवायचा आहे. आता हा झाला मूर्तीचा अभिषेक. असंच जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर मग फोटो असेल तर कसं करायचं, तर बघा या ठिकाणी फोटो असेल तर स्वच्छ कापडाने फोटोवर थोडंसं पाणी शिंपडून तुम्हाला तो फोटो स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे आणि तेच पंचामृताचे 1-2 थेंब तुम्हाला फोटोवर असे शिंपडून घ्यायचे आहे आणि तेही सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचे. पुन्हा पाण्याने फोटो पुसून घ्यायचा आहे. अगदी थोडं थोडं, पण एक आपण विधी करतो ना ज्या पद्धतीने मूर्तीवर अभिषेकाचा, तसंच असं फोटोचं आपल्याला करायचं आहे. परंतु फोटोवर आपण अभिषेक करू शकत नाही, तर असं तुम्हाला फोटो स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. फोटोला सुद्धा तुम्ही छान असा मोठा हार त्या दिवशी तुम्हाला घेऊन यायचा आहे. तो हार तुम्हाला फोटोला घालून घ्यायचा आहे आणि फोटोला तुमच्याकडे चंदन अष्टगंध जे असेल त्याचा टिक्का तुम्हाला फोटोला लावायचा आहे. फोटो तुम्हाला चौरंगावर मांडून घ्या किंवा पाटावर मांडून घ्या. छान असा प्रकट दिन आहे तर या दिवशी तुम्हाला वेगळा असा फोटो स्वच्छ पुसून मांडून घ्यायचा आहे, त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. बघा, आपल्या आवडीवर अवलंबून असतं. जर तुम्हाला घरामध्ये प्रकट दिन आहे, आपला स्वामींचा प्रकट दिन आहे, तर जितकं छान वातावरण आपल्याला घरात ठेवता येणार आहे तितकं छान वातावरण आपल्याला ठेवायचं आहे. आता माझ्याकडे फोटो होता त्यावेळेस, म्हणजे फोटो अजूनही आहे, परंतु त्यावेळेस मूर्ती नव्हती, तेव्हा मी तो फोटो चौरंगावर ठेवून त्याच्या बाजूने छान अशी लाइटिंग लावून, कापड लावून खूप छान असं घरामध्ये डेकोरेशन करून मी प्रकट दिन साजरा केलेला आहे. आता माझ्याकडे फोटो पण आहे आणि मूर्ती पण आहे, तर या दोन्ही सेवा म्हणजे ही एकच सेवा माझ्या हातून छान अशा पद्धतीने पार पडणार आहे. तर आपल्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो अशा पद्धतीने मांडून घ्यायचा आहे आणि त्याची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. फोटो तुम्हाला चौरंगावर ठेवल्यानंतर, हार घालून घेतल्यानंतर फोटोला सुद्धा थोडंसं हिना तर तुम्ही लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर धूप ओवाळून घ्यायचं आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि तिथे तुम्हाला तो खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे की आणि त्यानंतर जे गोडधोड घरात तुम्ही बनवलेलं असेल ते त्या ठिकाणी ताटामध्ये तो नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. आता स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा किंवा पूजा कशी करायची आणि मूर्ती नसेल तर कसं करायचं हे आपल्याला समजलं. आता सेवा बघा, या दिवशी जे काही तुम्ही करणार, ज्या सेवा करणार, तर त्या सेवेने अशक्य सुद्धा शक्य होणार आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी ह्या वाक्याचा खूप मोठा अर्थ आहे. जे आपण स्वप्नात सुद्धा बघितलेलं नसतं ते सुद्धा अचानकपणे घडतं आणि याचा खूप जणांना म्हणजे अनुभव आलेला आहे. तर हा अनुभव घेण्यासाठी या दिवसाची सेवा आणि आजपासूनच सुरुवात केलेली सेवा याचा तुम्हाला अतिशय उत्तम अनुभव मिळणार आहे. बघा, तुम्ही प्रकट दिनाच्या दिवशी अगदी जितकी जमेल तितकी अशा साध्या सिंपल पद्धतीने सेवा करा. आता ही सेवा झाल्यानंतर आपल्याला 11 माळी, या दिवशी आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तो जप झाल्यानंतर आपल्याला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची माळ जप करून झाल्यानंतर, तारक मंत्र पठण करून झाल्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पाठ या दिवशी करायचाच आहे. कोणतंच कारण न ठेवता तुम्हाला सकाळी ही सगळी सेवा झाल्यानंतर जर तुम्हाला वाटतंय की मला आता म्हणजे जमत नाही ही सेवा करायला, तर ती तुम्ही संध्याकाळी केली तरीही चालणार आहे, परंतु करायचीच आहे. जर तुम्ही सकाळी सगळं काही देवारा व्यवस्थित करून, सगळी पूजा करून, सगळी मांडणी करून फक्त वाचन करायचं राहिलं असेल आणि पठण करायचं राहिलं असेल, ते तुम्ही संध्याकाळी केलं तरी चालणार आहे. परंतु दिवसभरात आपल्याकडनं या दिवशी सेवा झालीच पाहिजे. आणि सकाळची वेळ इतकी सुंदर असते, इतकी फ्रेश करणारी असते की संपूर्ण दिवस आपला खूप छान दिसतो, छान जातो असं म्हटलं तरीही चालणार आहे आणि खूप आपल्याला फ्रेश वाटतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला सकाळीच ही सेवा झाली तर अतिशय उत्तम. संपूर्ण एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा करायचा आहे आपल्याला. तर अशी सेवा या दिवशी आपल्याला करायची आहे. त्यानंतर तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे, पुरुष सूक्त तुम्हाला वाचायचं आहे आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. या ठिकाणी या दिवशी या सेवा करायच्याच आहे. जर पुढच्या सेवा झाल्या नाही तरी स्वामी चरित्र सारामृताचा पाठ या दिवशी आपला झालाच पाहिजे, तारक मंत्र पठण झालं पाहिजे आणि 11 माळीसुद्धा आपल्या झाल्याच पाहिजे बोलून. त्याच्यामुळे तुम्हाला या सेवा या दिवशी करायच्याच आहे. केल्यानंतर तुम्हाला बघा इतकी छान अनुभूती येते ना की अनुभव आल्याशिवाय राहत नाही आणि अशक्य गोष्ट शक्य झाल्याशिवाय राहत नाही. हा खूप जणांना अनुभव आलेला आहे, तुम्ही सुद्धा घेऊन बघा. तुम्ही कळत न कळत ही सेवा कंटिन्यू चालू ठेवणार. बघा, स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी हा खूप छान अनुभव आपल्याला येतो आणि अशी सेवा आपल्याला करायचीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.